श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गौरी आणि गणपतीचं नेमकं नातं काय आहे, तर तुम्हाला देखील असा प्रश्न पडलाय का? तर बघा, गौरी आणि गणपतीचं नातं काय आहे, त्याचबरोबर नक्की त्या गौरी ही गणपतीची बायको आहे की आई आहे की बहीण, तर याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वर्षानुवर्ष गौरी गणपतीचा सण आपण साजरा करतो. काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणून हा सण साजरा होतो. गणपती बरोबर येणाऱ्या या सणाची आणि त्या नात्याची नेमकी माहिती काय आहे तीच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. गणेश उत्सवाच्या काळात गौरीचं आगमन होतं. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण असं म्हटलं जातं. असंही म्हणतात की गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते. गौरी आल्यानंतर ती 2 दिवस पाहुणचार घेते आणि अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन करण्यात येतं. त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हणतात. प्रत्येक भागामध्ये गौरी पूजनाची पद्धत, कुळाचार हा वेगळा असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. सोबत घरगुती गणपतीचंही विसर्जन होतं. गौरी आणि गणपतीचं नातं काही ठिकाणी गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानली जाते, तर काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानली जाते. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असं म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्यांच्या, फुलांच्या किंवा गौरीच्या मूर्तींची प्रतिस्थापना केली जाते. गौरी आवाहनाच्या दिवशी गौरींना घरात आणलं जातं. त्यांना तुळशी वृंदावनाजवळून घरात आणतात तेव्हा लक्ष्मीप्रमाणे तिच्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटवले जातात. त्यानंतर त्यांना त्यांची स्थापना केली जाते. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच महालक्ष्मीचं पूजन केलं जातं आणि त्या दिवशी महाप्रसाद केला जातो. या दिवशी 16 भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ केले जातात. तर याच दिवशी काही ठिकाणी वौसा घेण्याची पद्धत असते. शिवाय लाडू, चकल्या, करंजी, चिवडा असे काही पदार्थ, विविध फराळाचे पदार्थ, फळं यांचा देखील नैवेद्य दाखवण्यात येतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.